रामकृष्ण हरी. हो का, आज आपण रामकृष्ण हरी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण दोन बटाट्यापासून मस्तपैकी अगदी रेसिपी तयार करणार आहे. याची सालं वगैरे काढून घेतल्यात आणि अशा पद्धतीने मी चकल्या केलेल्या आहेत बघा. याला मसाले बिसाले मी अजिबात घालणार नाही आहे आणि हाय असंच कलर राहणार आहे बघा. एवढ्या छान लागतात ना ह्या चकल्या, खूप छान, अगदी झटपट होणाऱ्या आहेत. हो का, त्याला लागणारं साहित्य जिरी, कोथिंबीर, शेंगदाण्याचा कूट, तीन मिरच्या आणि लसूण एवढंच घेतलेलं आहे. आता आपल्याला आहे ना हे वाटून घ्यायचे बारीक, मस्तपैकी वाटून घ्यायचं. हो का, वाटून घेतलेलं आहे. हिरव्या चकल्या कशा म्हणतात त्या टाईप हिरव्या चकल्या करणार आहे. हो का, कढई ठेवलेली आहे तापायला आणि आता मी तेल टाकून घेणार आहे. अगदी तेलसुद्धा खूप कमी लागतं मैत्रिणींनो, जास्त तेल त्याला लागत नाही आणि खूप झटपट. आपण ज्या मसाल्यातल्या करतो ना, मसाल्यापेक्षा याला खूप छान चव असते, एक एकदम वेगळीच चव असते. हो का, मोहरी टाकलेली आता. मोहरी छान फुलून द्यायची आणि जिरी बी मस्तपैकी फुलून द्यायची. आणि आता आहे ना आपण हे वाटण जे वाटलं होतं ना, हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण, जिरी, हे चांगलं मस्तपैकी त्याच्यात तेलात त्याचा कच्चापणा दूर करायचं, एकदम व्यवस्थित परतून घ्यायचं, खूप छान परतायचं ते. हो का, ते मस्त असं परतलं गेलेलं आहे आणि त्याच्यात आता चवीनुसार मी मीठ टाकते आणि ते पूर्ण असं हलवून घ्यायचं आहे आपल्याला, खूप छान असं हलवून घ्यायचं आहे बघा. आणि नकळत फक्त धना पावडर आणि किंचित मटण मसाला टाकला आहे. हे बघा, आपल्याला आहे ना त्याच्यात हळद अजिबात यूज करायची नाही, की त्याला कलर नाही येऊन द्यायचा अजिबात. आता ह्या चकल्या काढून घे आणि न पाणी वापरता आपल्याला ह्या चकल्या शिजवायच्यात. पाण्याचा एक थेंब बी टाकायचा नाही, फक्त आपण चकल्या ह्या धुवून घेतलेल्या आहेत. अगदी झटपट होणारी रेसिपी, अगदी मस्तपैकी टिफिनला वगैरे न्यायला, घाईच्या कामात करायसाठी ही रेसिपी एवढी झटपट तयार होती ना, खूप छान. आणि हा आबडधोबड वाटलेला शेंगदाण्याचा कूट त्याच्यात टाकायचा, जास्त बी नाही टाकायचा, थोडाच टाकायचा, कारण की ज्याची त्याची आवड असती, कोणाला जास्त आवडतो कोणाला नाही आवडत, पण शक्यतो कमी टाकल्यावर छान वाटतं ते, जास्त नाही टाकून. आणि कोथिंबीर चिरलेली आपण त्याच्यावर टाकून द्यायची.
आणि मस्तपैकी त्याला हलवून घ्यायचं बघा. अगदी थोड्या तेलात आणि थोड्या सामग्रीमध्ये तयार होणारी ही रेसिपी आहे. आता हो का आपण झाकण ठेवूया आणि मंद गॅस करायचा एकदम. आता आपण चेक करूया आपल्या झाल्यात काय. हो, किती छान तेल सुटलंय त्याला. अजिबात अशा लागल्या बिगल्या काही नाही खाली आणि शिजतात बी खूप छान. आणि कसं आहे, आपण पाणी वापरलं ना त्याची चव अगदी वेगळी लागते आणि ही न पाणी वापरता त्याची चव एवढी सुंदर लागते, अप्रतिम लागते, एकदम टेस्टी लागतो हा बटाटा. हे का किती छान चकल्या झाल्यात, आहे का नाही सुंदर. आणि कुणाला जर मैत्रीण माझे व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच मला लाईक आणि सबस्क्राईब करा मैत्रीण. कुणी नवीन असेल त्यांनी बी करा. आणि कशी वाटली माझ्या बटाट्याच्या चकल्याची रेसिपी नक्की मला सांगा. चला बाय.